नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर उद्यापासून श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. तर श्रावण सोमवार चालू झालेला आहे. या पवित्र महिन्यामध्ये भगवान शिवांची पूजा केली जाते. आपल्या हिंदू सनातन धर्मामध्ये हा श्रावण महिना अत्यंत फलदायी, पुण्यदायी व पवित्र म्हटला जातो. कारण हा महिना देवादिदेव महादेव यांना समर्पित आहे. या संपूर्ण महिन्यामध्ये शिवभक्त एखाद्या तीर्थस्थानी जाऊन भक्तिभावाने शिवांची पूजा करत असतात. अनेक शिवभक्त भक्ती, नामस्मरण यामध्ये तल्लीन होतात. या दिवशी घरातील संपूर्ण कुटुंब शिवांची जलाभिषेक, रुद्राभिषेक करतात. मन पवित्र व प्रसन्न ठेवून खऱ्या अर्थाने पूजा केली जाते. तर महादेवाची पंचोपचारी पूजा केली जाते व अभिषेक जर केला तर जीवनातील सर्व इडापिडा, शत्रू नाहीसे होतात. तर श्रावण महिन्यात पावसाळा येतो आणि त्याचबरोबर निसर्ग हा हिरवागार दिसत असतो. त्यामध्ये पान फुले असे आहेत जे शिवलिंगावर अर्पण केल्याने शिव प्रसन्न होतात. म्हणून या झाडाची विधिवत सेवा, पूजा, प्रदक्षिणा घातल्याने घरात आनंद, सुख, समृद्धी प्राप्त होते. श्रावण महिन्यात या झाडाची पूजा केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा, आकांक्षा पूर्ण होत असतात. म्हणून या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवांना खूप प्रिय आहे हा श्रावण महिना. म्हणून या श्रावण महिन्यामध्ये नक्कीच या झाडाला स्पर्श करून यायचा आहे. या झाडाची पूजा केल्याने आपल्या प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. सर्व कठीणातील कठीण इच्छा ताबडतोब पूर्ण होईल. भगवान शिवशंकराच्या कृपेने मनातील सर्व इच्छा पूर्ण होईल. 7 जन्माचे पिढ्यांचे 100% दारिद्र्य, गरिबी दूर होईल. तर ते कोणते झाड आहेत हे भगवान शिवांना अतिप्रिय आहे. म्हणून या झाडांना आपल्याला स्पर्श करून यायचा आहे. या मनातील सर्व कठीणातील कठीण समस्या या झाडाला आपल्याला सांगायची आहे. तर असे कोणते झाडे आहेत या झाडाची पूजा केल्याने, अर्चना केल्याने, या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये कधीही या झाडाची पूजा केल्याने आपल्या जीवनातील अंधार दूर होत असतो. तर कोणत्या वेळेमध्ये आपल्याला या झाडाची पूजा करायची आहे, चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तर हा पवित्र महिना आपल्या जीवनातील सर्व बाधा दूर करण्यासाठी खूप शुभ मानला जातो. म्हणून हा महिना पवित्र म्हटला जातो. या महिन्यात जेवढी शिवांची सेवा केली जाते व काही उपासना, सेवा, उपाय करत असतो त्याचा आपल्याला लवकरात लवकर शीघ्र फळ प्राप्त होते. भगवान शिव हे भोले शंकर आहेत. आपण त्यांची साधी सरळ पूजा केली तर ते लवकर प्रसन्न होतात. पहा, या श्रावण महिन्यामध्ये महादेव आपल्या सासरी जातात. त्यांचा मोठा मानसन्मान व रुद्राभिषेक, जलाभिषेक केला जातो आणि ते आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी ते पृथ्वीवर येत असतात आणि त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी काही सेवा व दानधर्म, भक्ती करत असतो, त्याचं लवकर फळ आपल्याला प्राप्त होते. तर हा उपाय आपल्याला श्रावण महिन्यामध्ये कधीही तुम्ही करू शकता. जेव्हा तुम्ही महादेवाची पूजा करता त्या वेळेमध्ये हा उपाय तुम्हाला करायचा आहे.
हा संपूर्ण महिना भगवान शिव यांना समर्पित केला जातो. श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक दिवस शुभ मानला जातो, म्हणून तुम्ही हा उपाय कोणत्याही दिवशी सोमवारी करू शकता. तर पहा, हा उपाय आपल्याला का करायचा आहे? तर पहा, आपण भरपूर मेहनत करत असतो पण त्या मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नाही. प्रत्येकाची इच्छा असते की मी सर्व देवाची पूजा अर्चना करतो पण मला याचं काहीच फळ मिळत नाही. जे मागितलं त्या उलट मला दुसरंच मिळालं. पण पहा, देवाचे देव महादेव जेव्हा देतात ते भरभरून धन संपत्ती पैसा एवढा देतात की तुम्हाला सांभाळता येणार नाही. एवढी प्रगती होईल की तुम्ही श्रावण सोमवार बरोबरच पशुपती सोमवार करायला सुरुवात कराल. तर पहा, बरेच जण प्रामाणिक वागत असतात तरीही कधीही त्यांची इच्छा पूर्ण होत नाही. मन बदलते व आपण नकळत कळत आपल्या हातून काहीतरी अशुभ घडते. त्याचा परिणाम आपल्या शरीरावर, संपत्तीवर, आपल्या मनावर होतो. अचानक काहीतरी झालं म्हणून आपण निराश होतो. तर पहा, आपल्या कुंडलीमध्ये ग्रह गुरु, बुध, शुक्र हे कमकुवत असेल तर अशा वेळी आपण कितीही प्रयत्न केले तर आपल्या भक्तीला यश मिळत नाही. म्हणून या श्रावण महिन्यामध्ये हा उपाय सेवा करून पहा. हा उपाय केल्याने तुमच्या मनातील सर्व बाधा कमी होतील आणि सर्व कठीणातील कठीण समस्या ह्या दूर होतील.
या झाडाची पूजा अर्चना केल्याने गरिबी दारिद्र्य नष्ट होते, यशाचे मार्ग खुलत असतात, नवीन दरवाजा देखील उघडत असतो. म्हणून या झाडाची पूजा करून या झाडाला प्रदक्षिणा, या झाडाला स्पर्श करायचा आहे आणि या झाडाची विधिवत पूजा करून शुद्ध तुपाचा 2 वातीचा दिवा किंवा फुलवात लावायचे आहे. तर पहा, यामधलं जे पहिलं झाड आहे तर ते महादेवाला अतिप्रिय आहे, ते म्हणजे वेलाचं झाड. या झाडात साक्षात महादेव वास करत असतात. तर श्रावण महिन्यात या झाडाची पूजा केली तर आपल्या मनातील सर्व बाधा व इच्छित मनोकामना पूर्ण होतात. जर शक्य होत असेल तर या वेलाच्या झाडाजवळ एक दिवा लावायचा आहे.
शक्य होत असल्यास तर या बेलाच्या झाडाजवळ एक दिवा लावावा. बेलपत्र हे महादेवाला शीतलता देते. बेलपत्राचे काही नियम आहेत. बेलपत्र अर्पण करता वेळेमध्ये पालथं ठेवून अर्पण करायचं आहे. गुळगुळीत भाग शिवलिंगावर येईल असं आपल्याला अर्पण करायचं आहे. बेलपत्राची जी देठं आहे तर ते काढून घ्यायचे आहे आणि त्याचबरोबर हे बेलपत्र अर्पण करायचं आहे. अष्टमी, चतुर्थी, नवमी, अमावस्येला बेलपत्र चुकूनही तोडू नये. सोमवारच्या दिवशी बेलपत्र चुकूनही तोडू नये, फांदी तोडू नये, त्याचबरोबर पानं देखील सोमवारी तोडू नये. या झाडाला स्पर्श करून तुमच्या इच्छा ज्या आहे या झाडाला सांगावे. असं केल्याने भगवान लवकर प्रसन्न होत असतात आणि आपली सर्व इच्छा मनोकामनाही पूर्ण होत असते. जर तुम्हाला रोज या झाडाची पूजा करणं जमत नसेल तर श्रावण सोमवारी या वेलाच्या झाडाची पूजा करून दही, पंचामृत, जल, कच्चे गाईचे दूध अर्पण करावे.
नंतर या झाडाखाली शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे आणि नंतर या झाडाला तुम्हाला 5 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि त्याच नंतर आपल्याला उजवा जो हात आहे या झाडाला लावायचा आहे आणि मनातील जी इच्छा आहे ती व्यक्त करावी. इच्छा म्हटल्यानंतर भगवान शिवांना आपल्याला बोलायचं आहे की माझ्या जीवनात खूप मेहनत करीन, कष्ट करीन, कोणत्याही संकटाला तोंड देईन, कधी हार मानणार नाही, असं भगवान महादेवाला तुम्हाला बोलायचं आहे. आणि त्यानंतरचं दुसरं जे झाड आहे शमीचं झाड. तर पहा, शमीचं झाडसुद्धा आपल्या हिंदू वास्तुशास्त्रामध्ये पूजनीय म्हटलं जातं. कारण जसं महादेवाला बेलाचं पान वाहिलं जातं तसंच शमीचं पान देखील वाहिलं जातं. ही वनस्पती शमीचं पान जे आहे हे महादेवाला अत्यंत प्रिय आहे. तुम्हाला महादेवाला प्रसन्न करायचं असेल व संकट दूर होण्यासाठी व जीवनातील अंधार दूर व्हावा त्याकरिता या झाडाची पूजा करायची आहे. जर या शमी वनस्पतीची मनोभावे पूजा केली तर भगवान शिव लवकर प्रसन्न होत असतात आणि आपल्या मनात ज्या इच्छा आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण होत असतात. श्रावण महिन्यामध्ये या झाडाची पूजा करायची आहे आणि शमीच्या पानाचं महत्त्व असं आहे की हे शमी वृक्ष भगवान रामाला प्रिय होतं व भगवान शिव हे रामाचे परमभक्त होते, त्यामुळे शंकरालाही शमीपत्र प्रिय आहे. रामाने शमीच्या झाडाची पूजा केली होती व शमीच्या आशीर्वादानेच त्यांना रावणावर विजय मिळवला होता. सोमवारी शमीचे पाने व फुले शंकराला अर्पण केल्याने भक्तांच्या इच्छा पूर्ण होत असतात. घरात लावणे देखील शुभ मानले जाते. तर हे झाड तुमच्या घरात असेल तर या झाडाला रोज दूध कच्चं आणि त्याचबरोबर पंचामृत जल अर्पण करून पूजा करायची आहे. शुद्ध तुपाचा एक दिवा लावायचा आहे, 2 वातीचा किंवा फुलवात तुम्ही लावू शकता. असं केल्याने आपल्या घरात नेहमी आनंद, सुख, संपत्ती येत असते. शमीचं झाड हे दूर असेल तर या श्रावण महिन्यात कोणत्याही सोमवारी शमीच्या झाडाजवळ जायचं आहे. या झाडाला तुम्हाला एक लोटा जल अर्पण करायचा आहे व तिथं एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. 2 वातीचा दिवा तुम्ही लावू शकता किंवा फुलवात लावली तरीही चालेल. नंतर या झाडाला आपल्याला उजव्या हाताने स्पर्श करून 3 ते 7 वेळा प्रदक्षिणा करायच्या आहेत. नंतर महादेवाला मनोमन प्रार्थना करायची आहे की मी जी काही इच्छा तुमच्याकडे मागत आहे ती पूर्ण व्हावी, माझ्या जीवनातील जेवढेही संकट आहे ते दूर व्हावे, माझ्या जीवनात जे अडलेले कामं आहेत त्याबरोबर एखादा शत्रू तुम्हाला त्रास देत असेल तो शत्रू घरामध्ये येऊन तुमची माफी मागेल, म्हणून या झाडाची पूजा नक्की करावी. त्यानंतरचं दुसरं झाड आहे ते म्हणजे धोत्र्याचं झाड. तर पहा, फुलांना आणि या फळांना अत्यंत महत्त्व वास्तुशास्त्रामध्ये दिलेलं आहे. हे जे फूल आहे किंवा फळ आहे हे महादेवाच्या पूजेमध्ये याचा वापर केला जातो. धार्मिक वास्तुशास्त्रामध्ये धोत्रा या झाडामध्ये भगवान महादेवाचा वास असतो. श्रावण महिन्यात या धोत्र्याचं झाड आपल्या अंगणात नक्की असावं. असं म्हटलं जाते की श्रावण महिन्यात जर हे झाड एखाद्या कुंडीत लावलं तर घरात सुखसमृद्धी प्राप्त होते व जीवनात सफलता प्राप्त होते आणि आपल्या घरातील जेवढी नकारात्मकता आहे, पितृदोष आहे किंवा कालसर्पदोष लागलेला आहे तो सुद्धा दूर होत असतो. यशाचे नवीन मार्ग खुलत असतात. तर आपलं लग्न लवकर जुळावं किंवा जुळत नसेल, तुमच्या नवीन संसारामध्ये एकोपा राहिलेला नसेल किंवा पती पत्नीमध्ये सतत वाद होत असेल तर तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये या झाडाचं एक रोप नक्की लावावं आणि त्या झाडाखाली एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि हे जे बेलाचं आणि त्याचबरोबर शमीपत्र आहे आणि धोत्र्याचं फूल किंवा फळ आहे तर या धोत्र्याच्या फळाला आपल्याला हळदीचं लेपन तयार करून लावायचं आहे, म्हणजेच हळद भिजवायची आहे आणि त्यानंतर ही जी हळद आहे त्या काटेरी फळाला लावायचं आहे, म्हणजे धोत्र्याच्या फळाला लावायचं आहे. आणि हे जे फळ आहे हे सोमवारच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळ वेळेमध्ये तुम्ही पूजा करत आहात महादेवाची, त्यावेळेस घरी किंवा तुम्ही मंदिरामध्ये अर्पण करू शकता, ज्यामुळे दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होते आणि प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत असते. म्हणून हा उपाय करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.